केअरिंग आणि honest.
Hard working and patient.
Self made.
Caring.
Strong ones.
Strong.
लहानपणी खेळायला भांडी कुंडी आणणारे बाबा असू देत किंवा खूप प्रेम करणारा बॉयफ्रेंड, खोड्या काढून परेशान करणारा भाऊ असू देत किंवा खूप समजून घेणारा तुमचा मित्र, आयुष्यात असलेल्या या पुरुषांबद्दलचं प्रेम कधी कधी खूपच उफाळून येतं आणि त्या दिवसांमधला एक दिवस म्हणजे आजचा दिवस, इंटरनॅशनल मेन्स डे. त्यामुळे मी जाणून घ्यायला आली आहे की पुण्यातल्या मुली त्यांच्या आयुष्यात असलेल्या पुरुषांबद्दल नक्की काय विचार करतात. तुमच्या आयुष्यातल्या पुरुषांसाठी तुम्हाला एक जर का एका शब्दात डिस्क्राईब करायचं असेल तर कसं करतात?
केअरिंग आणि honest.
Hard working and patient.
नाही करू शकत. Self made, trying to struggle to be independent.
एक शब्द.
एक शब्द, self made.
Caring.
Strong ones.
Strong.
ते म्हणजे आपलं पुरुषत्व जास्त दाखवतं, राग येतो.
कुठल्या पुरुषांशी बोलायचा कधी संबंध आला नाही. मला बाहेर नव्हते निघून देत. खूप म्हणजे राग यायचा, पण काय करायचं, नाविलाज आहे. काय सांगायचं म्हणजे ते आता पुरुषापासून नफरतच झालेली.
आपली जी सोसायटी आहे ती पुरुषांवरती खूप जास्त जबाबदाऱ्या किंवा खूप जास्त प्रेशर टाकते असं तुम्हाला वाटतं?
ॲक्च्युली हां, तसं बोलू शकतो की
ट्रेडिशनली आपल्या सोसायटीमध्ये तरी टाकलं जातं.
हो.
Yes, I do think so. There is थोड़ा तो प्रेशर आता है.
मला वाटत नाही की प्रेशर टाकलं जातं, त्यांची ती एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे जे की ते चांगल्या पद्धतीने पार पाडताय.
असे कुठले प्रॉब्लेम्स आहेत ज्याकडे पुरुष खूप जास्त दुर्लक्ष करतात त्यांच्या स्वतःबद्दलचे?
ते हेल्थला खूप निग्लेक्ट करतात.
वो खुद के ऊपर उतना ध्यान नहीं देते, maybe health, Maybe mental wise, anything.
hmm.
काही गोष्टी मनात ठेवतात, काही गोष्टी सांगायला मागत नाही. मला वाटतं की ते सांगणं इम्पॉर्टंट आहे की मला ह्या गोष्टी नाही जमत, मी काय करू पुढे.
सेल्फ केअरकडे जास्त लक्ष देत नाही.
स्वतःला काय आवडेल ते घ्यायचं असेल, काही वस्तू असो किंवा काही असो, तर ते नाही घेत.
आजकालचे जे पुरुष आहेत ते आधीपेक्षा इमोशनली ओपन होत आहेत का, किंवा तुम्हाला वाटते का की त्यांनी सुरुवात तरी करावी ऍटलिस्ट?
माझ्या हजबंड वरतून सांगते की ते होतात ओपन अप इमोशनली.
नाही.
अजूनही नाही झालेली?
नाही.
ओके.
बाबा ओपन अप होत नाहीत आणि जे माझे फ्रेंड्स आहेत की it's like की इक्वल आहेत, की मुली जेवढे बोलतात तेवढेच मुलं बोलतायत आता.
Some men are opening up, but there are still some men who are still uncomfortable to talk about their emotions and what they are feeling.
तुमच्या आयुष्यातल्या पुरुषांकडनं तुम्ही काही एक गोष्ट शिकली आहात?
They have in all taught me how to be just be there for someone.
Never giving up attitude.
Supportive असणं.
They are very street smart, मतलब कोई काम कैसे कराना है उन्हें आता है.
How to be strong, how to be calm, म्हणजे एखादी जर इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर ती कशी कामली हँडल करायची. आणि अजून एक फन फॅक्ट की पुशअप्स मारायला शिकले मी. क्विट नाही करायचं, जे आहे ते टास्क कम्प्लीट करायचं.
कॉन्फिडन्स दिलाय. केअर करणं.
इंटरनॅशनल मेन्स डेच्या निमित्ताने तू पुरुषांना काय सांगू इच्छिते?
मी त्यांना खूप ॲप्रिशिएट करते. ते छोट्या छोट्या गोष्टी असतात, मी नोटीस करते.
I feel that they should be proud of whatever whatever hard work and uh, hustle that they have done so far.
की स्वतःची काळजी घ्या.
तुम्ही जे करताय ते ॲप्रिशिएबल आहेच आणि तुमच्यासोबत तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या मुली आहेत त्यांना पण ॲप्रिशिएट करत राहा. You are doing great.
You're doing well. थोडं बर्डन घ्यायचं नाही.
जे पण करताय ते खूप चांगलं करताय आणि तुम्ही स्वतःला मस्त छान सेलिब्रेट करा मेन्स डेच्या दिवशी.
ओके.
प्रत्येक बाईच्या आयुष्यात कोणता ना कोणता पुरुष असतो, मग ते वडील असेल, भाऊ असेल, फ्रेंड्स असतील. ते छोटे छोटे रोल्स प्ले करतात, पण त्यांचा इम्पॅक्ट खूप मोठा असतो. सो thank you त्याच्यासाठी.
That I'm proud of you and you're doing enough for everyone.
You matter, um, your emotions matter, and just be happy. Don't take so much pressure of the society.